नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकऱ्याची आत्महत्या. लातूर येथील दळवेवाडी, तालुका चाकूर येथील एका चाळीस वर्षीय शेतकऱ्यानं सततची नापिकी, कर्जबाजारीपणाला कंटाळून गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना सकाळी घडली आहे. याबाबत किनगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी सांगितलंय की दळवेवाडी येथील अल्पभूधारक शेतकरी केशव सीताराम होळे, वयवर्ष चाळीस, यांच्या नावावर पावणे दोन एकर कोरडवाहू शेती आहे. यंदाच्या हंगामात शेतात त्यांनी कापसाचा पेरा घेतला होता. सततची नापिकी आणि स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेचे अठ्ठेचाळीस हजारांचं कर्ज होतं. दरम्यान कर्ज परतफेडीसाठी बँकेकडून वारंवार तगादा लावण्यात येत होता. त्यातच मुलीचं लग्न कसं करावं या आर्थिक विवंचनेत ते होते. बँकेकडून लावण्यात येणारा सततचा तगादा, नापिकीला कंटाळून त्यांनी शुक्रवारी सकाळी शेतातील लिंबाच्या झाडाला दोरीनं गळफास घेत आत्महत्या केली. याबाबत किनगाव पोलीस ठाण्यात उद्यम सीताराम होळे यांनी दिलेल्या माहितीवरून नोंद करण्यात आली आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे.